श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर मंगळवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली आहे.
काय घटना घडली आपल्यासोबत?
मी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उमेदवार म्हणून उभा आहे आणि अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर अज्ञात व्यक्तींनी माझ्यावरती माझ्या गाडीवरती गोळीबार केला आणि म्हणून या ठिकाणी मी पोलीस स्टेशनला मी माझी अ, केस नोंदवायला आलेलो आहे आणि म्हणून या मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी अ, उमेदवार उभा आहे आणि अशाच पद्धतीने ह्या शहरामध्ये जर असं घडत गेलं तर बिहारसारखा ह्या अ, तालुक्यामध्ये व इतर ठिकाणी हे जे चालू आहे अतिशय कठीण आहे आणि म्हणून माझ्या जीवितेस धोका आहे. यासाठी मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आलेलो आहे.
काय मागणी आपली पोलिसांकडे?
पोलिसांकडं मागणी माझी आहे की मला जे माझ्या जीवितेस धोका झालेला आहे त्याचा मला अ, तपास झाला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी अ, प्रयत्न केलेला आहे.
काय वाटतं, हा जो हल्ला आहे हा कोणी केला असावा?
हा हल्ला आता माझ्या तर काही ओळखीचं न अज्ञात लोक आहेत, त्यांनी का केला? मला असं वाटतं की ह्या जो निवडणुकीचा भाग म्हणून की माझ्या मतदारसंघामध्ये एक चांगलं माझं वातावरण आहे आणि ते वातावरण बिघडवण्याचं काम अ, करण्याचा प्रयत्न केलेला आहे.